नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळेजण कसे आहात? तर आशा करते सगळेजण मस्त असाल, स्वस्थ असाल. तर सगळेजण मस्तच राहा, स्वस्थ राहा आणि नेहमी हसत राहा, जसं की मी हसते. हसण्याने आपले सगळे टेन्शन, चिंता सगळी दूर होते. ने आनंदी राहा, नेहमीच सदा खुश राहा. तर आजचा व्हिडिओ मी बनवत आहे, खूप मा मला ह्या व्हिडिओची खूप दिवसापासून वाट बघत होते मी की हा व्हिडिओ कधी घेऊन येईन. आणि यूट्यूब चालू करून झाले जवळजवळ पाच सहा महिने, पण जो त्या यूट्यूब चालू करण्याचा जो मागचा जो उद्देश होता ना, तो खऱ्या अर्थाने आजपासून सुरू होते. किंवा मी असं म्हणेन की माझ्या आयुष्याची एक नवीन सुरुवात जी आहे ती आजपासूनच होतीये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, माझ्या चॅनलचं नाव आहे Stich with Anita. का ह्या टेलरिंग संबंधी माझं काम आहे आणि माझं काम तुमच्यापर्यंत पोहोचवावं म्हणूनच मी हा चॅनल सुरू केला होता. परंतु मला ना कुठेतरी मला सांगता येईल की नाही, किंवा मी आतापर्यंत मला भरपूर जण क्लासेस वगैरे कराय शिकवायचं म्हणून खूप जण विचारले, परंतु मी माझं काम इतकं असतं की त्याच्यामुळे मी कधी कुठला क्लास घेतला नाही आतापर्यंत. आणि मग आता यूट्यूबवर सांगायचं म्हणल्यावर, इतकं सविस्तर सांगायचं म्हणल्यावर थोडंसं मला कुठेतरी मला जमल का नाही सगळ्यांना सांगून सांगायला वगैरे, म्हणून हा विचार करीत मी बरेच आतापर्यंत यूट्यूब चालू केल्यापासून बरेच काही शिकले, बघितले, ऐकले, सगळ्यांचे व्हिडिओज पण स्टिचिंग संबंधी सगळे बघितले. परंतु म्हणतात ना, जे आपल्याला येतं तेच सोपं. सगळ्यांचं कोणाचं चार जणांचं बघितलं ना की आपल्या डोक्यात ते नुसती खिचडी होऊन जाते म्हणतात, असंच आहे. तर माझीच सोपी पद्धतच आहे मला असं वाटतं. म्हणून मी आता आजपासून तुम्हाला माझ्या शिवणकाम एकदम रेग्युलर स्टेप बाय स्टेप, जसं म्हणजे एकदम नवीन जे कोण ज्यांना काहीच येत नाही त्यांना एकदम सुरुवातीपासून बेसिकपासून शिकवायचा प्रयत्न करणार आहे आणि शिकवणार आहे. तर त्याच्या आधी मला थोडंसं माझ्या मनातलं बोलायचं आहे की मला ना इतकं म्हणजे बोलता येत नाही की इतकं सविस्तर तुम्हाला सगळं मी काही लिहून पण घेतलेले नाही, तुम्ही बघू शकता. मला जे येतंय, माझ्या मनात जे येतंय तेच मी बोलते. तर आतापर्यंत जितके व्हिडिओ माझ्या यूट्यूबवर आलेले आहेत तुम्हाला कुठेतरी थोडेफार मोटिवेशन देणारेच आहेत आणि मी जे बोलते ते फक्त माझ्या मनातलंच मी बोलते. तर आता जसं की आता खऱ्या अर्थाने ना माझ्या जीवनाची आजपासून नवीनच सुरुवात झाली असं मला वाटतंय. कारण मी आता माझं जितकं मी एवढ्या वर्षापासून गेले वीस वर्ष वीस बावीस वर्ष झाले शिवणकाम करते, स्वतःच करते, स्वतःसाठी करते. पण आता इथून माझं काम मी दुसऱ्यांपर्यंत पोहोचेल, माझ्या जे कोणी मला बघते त्यांच्यापर्यंत पोहोचेल, मी कोणाला तरी शिकवते माझं काम. तर ही माझी खरी माझी आजपासून सुरुवातच आहे. तर मला ह्याचा खूप आनंद आहे. त्याच्यासाठी मी म्हणते, ज्या कोणी मला बघतायत, माझ्या मैत्रिणी ताई ज्या कोणी असतील ना, त्यांना एकच सांगेन, सुरुवात करायला कुठलीच वेळ नाही. कारण जेव्हा आपल्याला वाटतं की आपल्याला काहीतरी करायचंय तेव्हा आपण करायचंच, विचारच करत बसायचा नाही. विचार करता करता दिवस निघून जातात, वेळ निघून जाते, उद्याचा दिवस कोणी बघितलेला नाही. त्याच्यामुळे आज आताच ही वेळ आहे काहीतरी करण्याची आणि स्वतःला सिद्ध करण्याची. तर ज्यांना कोणाला काहीतरी करायचं असेल किंवा तुमचा आवडीचं जे काही करायचं असेल ना, तर तुम्ही ते करायला सुरुवात करा. कारण आपलं स्वतःचं काहीतरी केलं ना, तो एक वेगळाच कॉन्फिडन्स आपल्यामध्ये येतो. तर आता म्हणताय माझी सुरुवात बघा, आता मी अजून माझे मला मुलगा आहे, सून आहे माझी, तर आता थोडे दिवस झाले तर मला नातू पण होईल. तर ह्या वयात माझी ही नवीन सुरुवात आहे, तर तुमची पण नक्कीच होऊ शकते. तर आता चला, माझ्या मनातलं मी थोडं बोलले की मला म्हणजे माझ्या मैत्रिणी ज्या कोणी ताई असतील त्यांना मला असं सांगावं वाटलं म्हणून मी बोलले. तर चला आता वळूया मेन मुद्द्याकडे, आपल्या ह्या स्टिचिंगच्या विषयाकडे. तर स्टिचिंग ना खूप सोपी आहे. ज्या आता स्टिचिंगमध्ये ना खूप सारे कॅल्क्युलेशन असतात, मग इथं सगळं हिसाब किताब खूप असतं. तर ते सगळं आपल्याला खूप जास्त त्याच्यामध्ये डीपमध्ये जावं लागतं. तर हे सगळं शिकण्यासाठी पण बराच वेळ लागतो आणि लक्ष पण लावावं. आणि एक सांगते मुद्द्याचं, हे शिवणकाम एक असं आहे ना, बघितला तर खूपच अवघड आहे आणि आवडीने केला तर खूपच सोपं आहे. असं दोन्ही पण आहे. तर तुमच्यावर आहे. ज्यांना कोणाला स्टिचिंगची आवड असेल ना, आणि हे काम ज्यांना आवड आहे त्यांनीच शिकावं मी म्हणते. ज्यांना आवड आहे त्यांनी लगेच कॅच करतात आणि लगेच त्यांच्या डोक्यात ते बसतं सांगणाऱ्यांच्या. तर आपण कुठेही शिकायला गेलो ना, सांगणारं ते आपल्या पद्धतीने सांगतच, पण ते तुमच्या डोक्यात किती जातंय ते पण महत्वाचं आहे. तर आपल्या डोक्यात जाण्यासाठी ना आपल्याला इंटरेस्ट पाहिजे असतो त्याच्यामध्ये. तर शिवणकामाचं ज्यांना इंटरेस्ट आहे तर त्यांनी माझा हा चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण उद्यापासून मी बेसिकपासून तुम्हाला मला जे जे येते ते एकदम सोपं करून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्यांना लिहिता वाचता पण येत नाही, थोडंफार येतं ना, त्यांच्यासाठी फक्त हा ही इंच टेप जरी तुम्हाला ओळखता आली, ह्या इंच टेपला इंच कुठे म्हणतात किंवा सेंटीमीटर काय म्हणतात, किती इंच, हे सगळं फक्त इतकंच ओळखता जरी आलं ना तर तुम्हाला माझी पद्धत नक्की समजून जाईल. तर इतकं सोपं करून मी सांगणार आहे. तर ज्यांना आवड असेल त्यांनी माझा चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तर आता मी आपल्याला ना जास्त काय लागणार आहे, फक्त एक सुरुवातीला न्यूजपेपर लागणार आहे, पेन लागणार आहे आणि अशी एक स्केल लागणार आहे आणि इंच टेप, फक्त इतकंच लागणार आहे. मग मी एकच दिवसात पूर्ण ब्लाऊज पण तुम्हाला सांगणार नाही, स्टेप बाय स्टेप करून. आणि माझ्या ब्लाऊज मी जे पद्धत आहे ना माझी, दोन तीन पद्धतीने मी माझी कटिंग करते. इतके टेलर जितके असतात ना सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते. तर मी पण दोन तीन पद्धतीने माझी कटिंग करते. तर जी सगळ्यात सोपी पद्धत आहे मी तुम्हाला तीच सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं, मग नंतर अंगावरचं माप कसं घ्यायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे ना ब्लाऊज तर आपल्याला हे पण जरुरीच आहे, पण मी तुम्हाला सांगेन ब्लाऊजपेक्षा ना अंगावरच्या मापानं ब्लाऊज शिवणं हे शिकवणार आहे, कारण अंगावरच्या मापावरून शिवलेला ब्लाऊजच परफेक्ट बसतो. तर आता बरेच असं पण मी बघितलेले आहेत बरेच व्हिडिओ की ना ज्याच्यामध्ये ना माप घेऊन किंवा दुसऱ्याचे फर्मे वगैरे मापून बायका शिवणकाम करत आहेत. ठीक आहे, करतायत ना ते ठीकच असतील. आता मोठ्या मोठ्या टेलरांकडून ते फर्मे मागवतायत म्हटल्यावर तर ते करेक्ट असणारच. मग आपण दुसऱ्याचा फर्मा वापरून जेव्हा आपण ब्लाऊज शिवतो किंवा काही शिवतो तर मग आपली तेव्हा आपलं काय आहे त्याच्यामध्ये, आपण कुठलाही एखादा फर्मा उचलून आणून कटिंग करून शिवलं मग ते फक्त आपले पैसे कमवण्यापुरतं काम करण्या कमव करण्यापुरतंच झालं. मग ते मग आपलं ज्ञान कुठे जाईल तिथे, आपल्या आपल्याला कसं कळेल की हे कटिंग कसं करायचं, हे कसं करायचं, मग पूर्ण करेक्ट एक्झॅक्ट माप वगैरे कशी घ्यायची हे आपण कधी शिकायचं. मग तर दुसऱ्याच्या फर्म्यावरून कटिंग न करण्यापेक्षा स्वतः कटिंग करून स्वतः शिवलेलं हे कधीही चांगलं. कारण फर्मे ठीक आहे, फर्मे करेक्ट असतात की नसतात ते मला माहित नाही. कारण ना बरेच वेळा असं होतं की आता स सगळे जणांचं शरीर देवाने वेगवेगळं बनवलेलं आहे, सगळ्यांच्या शरीराची रचना वेगवेगळी केलेली आहे. तर आता जर अडतीस साईजचा आपण ब्लाऊज बनवला तर ते आता तुम्ही मला कमेंट पण भरपूर आलेले आहेत माझ्या व्हिडिओवर की ताई मला चौतीस मापाचा ब्लाऊज कटिंग करून दाखवा, छत्तीस मापाचा कटिंग करून दाखवा. तर ठीक आहे, मी कटिंग करून दाखवते, माझ्याकडे तो ब्लाऊज येतो आणि मी कटिंग करून दाखवते. पण जरुरी नाही ना की जे माझ्याकडे चौतीस साईजचा ब्लाऊज जर आलेला असेल तर त्या तुमचा पण तोच माप असणार आहे असं होत नाही. चौतीस साईजची जर छाती असेल तर त्यांचा दंडघर वेगळा असू शकतो, त्यांची कंबर वेगळी असू शकते, त्यांचे शोल्डर वेगळे असू शकतात. असं कधीच होत नाही की सगळी मापं सेमच असतात म्हणून. सगळ्यांच्या शरीराची रचना वेगवेगळी आहे, शरीर सगळ्यांचं शरीर वेगवेगळं आहे. त्याच्यासाठी जितकं होईल तितकं अंगावरचं माप घेऊनच ब्लाऊज शिवायला शिका. आणि सगळ्यांच्या जितके कस्टमर असतील ना, सगळ्यांच्या वेगवेगळ्या मापानेच आपण त्यांच्या मापानुसारच त्यांचे ब्लाऊज बनवले पाहिजे. ह्या आता दोन बायकांचं एकच चेस्ट साईज सेम असलं तर बाकीचे सगळे मापं सेम नसतात. त्याच्यामुळे स्वतः कटिंग करायला शिका आणि स्वतःच बनवायला शिका. आपण जितकं कटिंग करू तितकीच आपल्याला प्रॅक्टिस होईल, तितका कॉन्फिडन्स वाढेल. दुसऱ्यांच्या फर्म्यावरून ब्लाऊज शिवल्यावर आपल्याला काही कळत नाही. तर चला मग मी उद्यापासून तुम्हाला नक्की माझे सगळे बेसिकपासून, माझी कटिंग ना बॅक साईडपासूनच सुरू होते, कारण जो बॅकचा पार्ट असतो ना त्याच्यावरूनच पूर्ण ब्लाऊज माझा कट कटिंग होतो. त्याच्यामुळे मी उद्या तुम्हाला बॅक पार्टची कटिंग कशी करायची, काय काय मापं घ्यायची, कुठल्याला काय काय म्हणतात, हे सगळं मी तुम्हाला उद्यापासून माझे व्हिडिओ येत राहतील. तर तुम्हाला शिवणकाम एकदम सोप्या पद्धतीने जर शिकायचं असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.